पेटाऱ्यातून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे पुस्तकांशी गप्पा चला तर मग गोष्ट सुरू करूया चमकू चंदू आणि चटणी पूर्ण दिवस भंगार वस्तू गोळा करीत खेळत नव्हते आणि अभ्यासही करत नसत थकल्यावर रस्त्याच्या कडेला बसत असत ताई रोज त्या चौघांना पाहत असे काहीतरी विचार करून निघून जात असे एक दिवस ताई तेथेच थांबली एका खोक्यातून पुस्तके काढली काही इकडे काही तिकडे ठेवली नंतर एक पुस्तक काढून वाचू लागली चमकुने पुस्तकात डकवून पाहिले वा त्यात तर सुंदर चित्र बनवले होते चकोर चंदू आणि चटणीने पण पुस्तके घेतली मग ते पुस्तकासोबत बोलू लागले पुस्तकांबरोबर गप्पा वाढतच गेल्या चौघांनी वाचना खेळणे पण चालू केलं मुलांना गोष्ट कशी वाटली मजा आली ना अशा आणखी मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटू तोपर्यंत नमस्कार अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा क्यू कोड स्कॅन करा